वाह, मस्त झाली आहे, छान शिजली आहे सुद्धा ती. पाणी नाही घातले तरी सुद्धा एवढी छान शिजली आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी अशी नक्की बनवून बघा, खूप चविष्ट होते आणि तुमची मुलं दररोज तुम्हाला करून द्या असा आग्रह सुद्धा करतील, इतकी टेस्टी होते ही भाजी. आणि पाणी अजिबात सुद्धा घालू नका. तुम्ही बघू शकता की ही भाजी किती सुंदर झाली आहे. आज मी एक अशी रेसिपी बनवणार आहे ती खायला खूप जास्त स्वादिष्ट असते आणि पौष्टिक सुद्धा असते. बऱ्याच वेळा ही भाजी तुम्ही तुमच्या घरी बनवली असेल पण चुकीच्या पद्धतीने बनवली असेल, कारण ही भाजीचं नाव जरी काढलं तरी लहान मुलं असतील किंवा घरातली मंडळी असतील लगेच तोंड वाकडं करायला लागतात. जर तुम्हाला तुमच्या मुलाची उंची वाढवायची असेल तर ही भाजी जी आहे ती त्याच्यावर बेस्ट पर्याय आहे आणि त्या भाजीचं नाव म्हणजे आपला दुधी भोपळा. आणि आजकाल पावसाळ्यामध्ये ती आपल्या गावाकडे सहजपणे उपलब्ध असते. चला तर मग वेळ न घालवता आपण आता भाजी बनवायला घेऊयात. दुधी भोपळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, मिरची, लसूण, हळद, खरपूस भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ, टोमॅटो आणि दुधी भोपळा. सगळ्यात अगोदर आपण ह्याचं वरचं जे साल आहे ते काढून घेऊयात. आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती आपल्याला पाणी न टाकता शिजून घ्यायची, त्यामुळे हे वरचं जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण हे वरचं साल असलं की भाजी खूप उशिरा शिजते आणि त्याची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे हे सगळ्यात अगोदर आपण साल काढायला घेऊयात. जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये दुधी आणायला जाल तेव्हा कोवळा असेल तोच बघून घ्या, तो अजूनच जास्त चविष्ट लागतो, त्यामुळे ती काळजी तुम्ही नक्की घ्या. आता मी पटकन ह्याचे साल काढून घेते. दुधीचा हलवा सुद्धा खूप छान होतो. तुम्हाला जर ती रेसिपी सुद्धा हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती टाकेल. तर आता आपल्या दुधीचं जे वरचं साल होतं ते काढून झालेलं आहे. आता आपण ह्याच्या बारीक फोड्या करून घेऊयात. ह्याच्या फोड्या ज्या आहेत त्या आपल्याला लहान लहान करायच्या आहेत, जसं की आपण बटाट्याची भाजी बनवताना त्याच्या फोड्या करत असतो, अगदी तशा करून घ्यायच्या आहेत. आणि जर तुम्ही कोवळा भोपळा जर तुम्हाला नाही भेटला, जर निब्बर असेल तर तुम्ही त्याच्या ज्या आतल्या बिया असतात त्या काढून मग त्याची भाजी बनवली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो जमलं तर तुम्ही कोवळाच दुधी भोपळा घेतला तर ते उत्तमच. आता आपण हे कापून घेऊयात. अशा बारीक फोड्या करून घ्यायच्या. आता आपल्या दुधी भोपळ्याचे छोटे छोटे फोड्या करून झालेल्या आहेत. लगेच आपण जे शेंगदाणे आहेत त्याचं बारीक कूट करून मिक्सरमधून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट आता बारीक झालं, आपण एका वाटीत काढून घेऊ. लगेच आपण त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि मीठ आता लगेच वाटून घेऊयात. मिरची सुद्धा आता बारीक वाटून तयार झाली. आता आपण एका वाटीत हिला काढून घेऊयात.
आपली बेसिक जी तयारी होती ती सगळी झालेली आहे. आता हे टोमॅटो जे आहेत मी लगेच कापून घेते. टोमॅटो सुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. तर आता मी पटकन हे टोमॅटो कापून घेते. टोमॅटो आता आपला कापून झालाय, मी एका वाटीत काढून घेते आणि मग लगेच आपण कढई गरम करायला ठेवूयात. आता कढई छान गरम झाली, लगेच आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. परत 1-2 सेकंद थांबायचे आणि त्याच्यामध्ये लगेच आपण जिरं टाकून घेणार आहोत. जिऱ्याला आता छान तडतडून द्यायचे. जिरं आता तडतडलं की लगेच आपण ह्याच्यामध्ये जे मिरची वाटून घेतली होती ती घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. बऱ्याच लोकांना ही भाजी न आवडण्याचं कारण असं आहे की बऱ्याच बायका ज्या आहेत त्या काय करतात की दुधी भोपळ्याच्या ज्या फोडी असतात त्या खूप बारीक करत नाहीत, मोठ्या ठेवतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पाण्यामध्ये अगोदर शिजवून घेतात, ते पाणी टाकून देतात आणि मग नंतर त्याला हिरवी मिरचीची फोडणी देऊन बनवतात. त्यामुळे ती भाजी एवढी चविष्ट होत नाही. आणि आपण जी भाजी बनवणार आहोत ती अजिबात ते पाणी न घालता बनवणार आहोत, त्यामुळे ती अजूनच जास्त चविष्ट होते. तर तुम्ही सुद्धा ती भाजी अशीच नक्की एकदा बनवून बघा. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मिरचीला आता छान लालसर रंग आलेला आहे, लगेच आपण ह्याच्यात टोमॅटो घालून घेऊया आणि आपल्याला हळद सुद्धा आता लगेच ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता टोमॅटो छान परतून द्यायचा आहे, ह्याला 1 ते 2 मिनिट तरी परतून घ्यायचं. टोमॅटो आता छान परतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लगेच दुधी भोपळा आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघा किती छान रंग सुद्धा आला ह्याला, मस्त मिक्स झालं हे. लगेच आता आपण हे फोडी टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालून घ्यायचं नाहीये. आणि आता आपण लगेच ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे कूट होतं ते शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत.
शेंगदाण्याचं कूट सुद्धा आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आता ह्याला छान रंग आलाय, व्यवस्थित हे मिक्स सुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला 4 ते 5 मिनिट ह्याला मंद आचेवरती झाकून ठेवायचं आहे. गॅस फास्ट नकोय, कारण आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाहीये, त्यामुळे गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि झाकण झाकून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आता बघू आपण आपली भाजी कशी शिजली. वाह, मस्त झाली आहे, छान शिजली आहे सुद्धा ती. पाणी नाही घातले तरी सुद्धा एवढी छान शिजली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मस्त वास येतोय याचा. तुम्ही सुद्धा ही भाजी अशी नक्की बनवून बघा, खूप चविष्ट होते आणि तुमची मुलं दररोज तुम्हाला करून द्या असा आग्रह सुद्धा करतील, इतकी टेस्टी होते ही भाजी. आणि पाणी अजिबात सुद्धा घालू नका. तुम्ही बघू शकता की ही भाजी किती सुंदर झाली आहे. अशी होती आजची आपली दुधी भोपळ्याची भाजी. एखाद्या बोरिंग भाजीला कसं टेस्टी बनवायचं हे आज तुम्ही नक्कीच शिकला असाल. आमची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. आणि हां, विशेष म्हणजे आज जी मी रेसिपी बनवली ती तुम्ही नक्कीच बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, तुमची मुलं खूप आवडीनं खातील. आणि तुम्ही बनवलेली जी भाजी होती ती कशी झाली हे सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईबसुद्धा करा, कारण इथून पुढे सुद्धा एकदम छान छान असा रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की येणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.